संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी लोकसभेत हेल्थ सुरक्षा से देश सुरक्षा आणि अबकारी सुधारणा विधेयक वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी केलं सादर. देशातली बारा बनावट विद्यापीठं बंद केल्याची सरकारची लोकसभेत माहिती. एस I आरच्या मुद्द्यावरून विरोधकांच्या गदारोळानंतर लोकसभेचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. राज्यसभेत नवनिर्वाचित अध्यक्ष सी पी राधाकृष्णन यांचं स्वागत आणि अभिनंदनाचा प्रस्ताव. राधाकृष्णन यांच्या सेवाभावी वृत्तीचं पंतप्रधानांनी केलं कौतुक. संसदेचं हिवाळी अधिवेशन देशाच्या प्रगतीला गती देईल, पंतप्रधानांचा विश्वास. विरोधकांनी नकारात्मकतेऐवजी राष्ट्र उभारणीवर भर देण्याचं आवाहन. डिजिटल अरेस्ट आणि ऑनलाईन फसवणुकीच्या सर्व प्रक प्रकरणांचा तपास सीबीआयनं करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश. सर्व राज्यांना सीबीआयला सहकार्य करण्याची सूचना. वक्फ सुधारणा कायद्याअंतर्गत वक्फ मालमत्तांची नोंदणी करण्याच्या सहा डिसेंबरच्या मुदतीला वाढ देण्याच्या याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळल्या. दिल्ली स्फोट प्रकरणी राष्ट्रीय तपास संस्थेचे आठ वेगवेगळ्या ठिकाणी छापे. अल फलाह विद्यापीठाच्या संस्थापकाला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी. निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर काही ठिकाणच्या निवडणुका रद्द करण्याचा निवडणूक आयोगाचा निर्णय अयोग्य, मुख्यमंत्र्यांची टीका. निर्णयाचा फेरविचार करण्याचं भाजपाचं निवेदन. आणि पर्यावरणविषयक आक्षेप आणि तांत्रिक अडचणी लक्षात घेऊन डोंगरी परिसरातील प्रस्तावित मेट्रो कारशेड प्रकल्प रद्द करण्याचा राज्य सरकारचा निर्णय. प्रताप सरनाईक. नमस्कार, साडेचारच्या बातमीपत्रात मी.